श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 83, चरित्रामधील 15 नंबरचा भाग, परंपरा व शिष्यमंडळ. परंपरा. श्री महाराजांच्या शिष्यमंडळातील काही संस्मरणीय व्यक्तींची माहिती देण्यापूर्वी त्यांच्या गुरुपरंपरेतील काही व्यक्तींसंबंधी माहिती देणे जरूर आहे. श्रीरामकृष्ण. श्री महाराजांच्या गुरुपरंपरेमध्ये रामोपासना आणि विठ्ठलोपासना यांचा मोठा सुरेख संगम झालेला आहे. श्री समर्थ संप्रदायातील श्री रामकृष्ण यांनी श्री महाराजांना आपण होऊन नाथ संप्रदायातील विठ्ठलोपासक श्री तुकामाई यांचेकडे पाठवले, हे मागे सांगितलेच आहे. श्रीरामकृष्ण, श्री तुकामाई व तुकामाईंचे गुरु श्री चिन्मयानंद हे महाज्ञानी असूनही त्यांचे भगवंताच्या सगुण रूपावर अत्यंत प्रेम असे. श्रीरामकृष्ण हे मूळचे मोगलाईतले राहणारे. बालपणापासून त्यांना भगवत भजनाची फार आवड. पुढे चिंतामणी नावाच्या श्रीरामरायाच्या महाभक्ताचा यांचेवर अनुग्रह झाला. चिन्मयानंद. श्री तुकामाईंचे गुरु चिन्मयानंद यांचा जन्म 150 वर्षापूर्वी मोगलाईत उमरखेड या गावी झाला. लहानपणापासूनच यांची वृत्ती चटकन एकाग्र होई. मुंज झाल्यावर स्वतःच्या मनानेच आसनावर बसून एकाग्र चित्ताने गायत्रीचा ते जप करीत. 10व्या वर्षीच त्यांची योगमार्गामध्ये बरीच प्रगती झालेली होती. एके दिवशी उमरखेडला पांडुरंगाचे भक्त श्री विठ्ठल किंकर यांचे कीर्तन होते. भक्ती प्रेमावीण ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, या श्रीनाथांच्या अभंगांचे जे अलौकिक निरूपण त्यांनी केले त्याचा चिन्मयानंदांवर अतिशय परिणाम झाला. दुसऱ्या दिवशी त्यांनी जाऊन विठ्ठल किंकरांचे पाय धरले. त्यांनीही चिन्मयानंदांच्या आईवडिलांची संमती घेऊन त्यांचेवर अनुग्रह केला आणि त्यांचा अधिकार पाहून चिन्मयानंद असे नाव ठेवले. पुढे विठ्ठल किंकरांनी आपला संप्रदाय वाढवण्याचे काम चिन्मयानंदावर सोपवून आनंदाने देह ठेवला. चिन्मयानंदांच्या शिष्यगणांपैकी श्री तुकामाई, गोचर स्वामी नावाचे एक संन्यासी आणि रावसाहेब शेवाळकर हे प्रमुख होत. गोचर स्वामी. गोचर स्वामींचे मूळचे नाव गणेशपंत पोळकट.
लहान असतानाच त्यांनी योगाभ्यासाला सुरुवात केली. चिन्मयानंदांशी गाठ पडल्यानंतर त्यांनी योगाला भक्तीशिवाय पूर्तता नाही हे त्यांना पटवून दिले. चिन्मयानंदांकडून त्यांनी महादेवाची उपासना घेतली. पुढे आपले गुरु चिन्मयानंद यांची उमरखेडा समाधी बांधून तेथे सेवा करून ते राहत. त्यांचे वागणे आणि दिनचर्या अतिशय शिस्तबद्ध असे. वयाच्या 60व्या वर्षी शके 1801 मध्ये लाखबापतरे या गावी स्वामींनी देह ठेवला. यांच्या ठिकाणी योग, ब्रह्मज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचे अलौकिक मिश्रण झालेले होते. रावसाहेब शेवाळकर. रावसाहेब उर्फ रामचंद्रपंत शेवाळकर हे चिन्मयानंदांच्या संसारी भक्तांपैकी. हे कामारी गावचे राहणारे. गावी चिन्मयानंदांचा मुक्काम असताना योगायोगाने या वेदविद्या संपन्न व तेजस्वी बटूची त्यांच्याशी गाठ पडली. चिन्मयानंदांनी यांचेवर आणि यांचे आईवर अनुग्रह केला. त्यांनीच या बटूचे लग्न करून दिले. गुरुची आज्ञा म्हणून रामचंद्र पंत चालत आलेले कामारीचे पांडेपण करू लागले. पुढे उपासनेत व्यत्यय येऊ लागल्यावर स्वाभिमानाने त्यांनी पांडेपण सोडून दिले. नंतर ते नेवारीला येऊन कोरडी भिक्षा मागून राहू लागले. अन्नदानाला त्यांनी कधीही मागे पुढे पाहिले नाही. श्रीराम हे रावसाहेबांचे इष्टदैवत होते. गुरुभक्ती हे त्यांच्या जीवनाचे केंद्र होते. गृहस्थाश्रमी असल्याने नडलेल्या आणि गरीब लोकांचे मायपोट असत. बनुताई व तुळसाबाई अशी दोन मुली त्यांना होत्या. शके 1808 मध्ये कयाधू नदीच्या तीरावर यांनी देह ठेवला. ही बातमी श्री तुकामाईंना कळल्यावर त्यांनी उद्गार काढले, ऊन ऊन आणि मऊ भात मला खायला घालणारा माझा रावसाहेब शेवटी गेला की रे. गोचर स्वामी आणि रावसाहेब शेवाळकर या दोघांचेही श्री तुकामाईंवर निरतिशय प्रेम असे. श्री तुकामाई. चिन्मयानंदांचे पट्ट शिष्य श्री तुकामाई हे होत. नेहमी उच्च अशा आध्यात्मिक अवस्थेमध्ये वावरणाऱ्या या महात्म्याला गावातील लोक वेडा तुक्या म्हणत. या ऋषितुल्य महाज्ञानाची वृत्ती सदैव आनंदी असे. यांचा नामस्मरणावर फार विश्वास होता. भगवंताचे नाम हा त्याचा संकेत आहे. अत्यंत सूक्ष्म असा भगवंत एकाग्र आणि सूक्ष्म बुद्धीने ग्रहण करायचा असतो. परंतु द्वैताच्या भूमिकेवर भगवंत दिल्याची खूण म्हणून सद्गुरू शिष्याला नाम देत असतात, अशी यांची धारणा होती. हे स्वतः विठ्ठलोपासक असूनही श्री महाराजांना त्यांनी रामोपासना दिली. आनंद, शांती आणि विरक्ती यांची ओतीव मूर्ती असे तुकामाईंचे वर्णन करता येईल. शके 1809 मध्ये यांनी एहळे गावी आपली इहलोकाची यात्रा संपवली. तेथे त्यांची समाधी असून दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीला मोठे अन्नदान होत असते.
श्री महाराज व त्यांचे शिष्य. वयाच्या 16व्या वर्षी तुकामाईंकडून ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाल्यावर श्री महाराज वयाच्या 45व्या वर्षापर्यंत भारतभर पायी हिंडले. या अफाट पर्यटनात अक्षरशः लाखो लोक त्यांचे शिष्य बनले. स्वतःबद्दलची पूर्ववयातील माहिती श्री महाराजांनी कोणासही सांगितली नाही. उत्तर हिंदुस्थानात दख्खन का साधू आणि दक्षिण हिंदुस्थानात पंढरपूरचा महात्मा म्हणून लोक त्यांना ओळखीत. त्यांच्या सर्व शिष्यांची माहिती कोणालाच असणे शक्य नाही, परंतु ते गोंदवल्यास स्थिर वास्तव्य करू लागल्यावर त्यांच्याकडे येत असत किंवा राहत असत अशा बऱ्याच शिष्यांची माहिती उपलब्ध आहे. त्यापैकी काही ठळक अधिकारी व्यक्तींची थोडक्यात माहिती येथे देत आहे. श्री आनंद सागर यांचे नाव गोविंद अनंत कुलकर्णी. गोविंदाचे शालेय शिक्षण विशेष झाले नाही. वाचता येऊ लागल्यावर वडील वाचित असत, तो दासबोध घेऊन लहान वयातच हा वाचन आणि मनन करीत असे. 8व्या वर्षी गोविंदाची मुंज झाली. आता ते कुटुंब इंदूरला राहावयास आले होते. 10व्या वर्षी गोविंदाचे वडील वारले. काय थोडेफार होते नव्हते ते भाऊबंदांनी गिळंकृत केले. थोडीफार लिखाई करून आपले व आईचे पोट भरण्याची पाळी गोविंदावर आली. या सर्व अनुभवांनी त्याला प्रपंचाचे दुःखमय स्वरूप मनापासून पटले. दासबोधाचे मनन आता सूक्ष्म होत चालले होते. वृत्ती अधिकाधिक अंतर्मुख होत होती. यावेळी गोविंदाचे वय 15 वर्षाचे होते. एके दिवशी दासबोधातील शुचिष्मंताच्या समासाचे वाचन चालू असताना वृत्ती तल्लीन झाल्या आणि असा कोणी सिद्ध पुरुष मला भेटेल का असा विचार आतुरतेने त्याच्या मनात आला. इतक्यात त्याच्या कानी खडावांचा आवाज आला आणि समोर श्री गोंदवलेकर महाराज उभे असलेले त्याने पाहिले. कपाळी केशरी गंध, गळ्यात तुळशीची माळ, अंगात कफनी आणि हातात कुबडी घेतलेली असे श्री महाराजांचे ते भव्य रूप पाहून गोविंदा थक्कच झाला. मला येऊन भेट असे बोलून श्री महाराज गोविंदाचे मनश्चक्षू समोरून पाहता पाहता नाहीसे झाले. योगायोगाने त्यावेळी श्री महाराज इंदूरला आलेले होते. गोविंदा त्यांना भेटला. आपण ज्या सद्गुरूंच्या भेटीकरता तळमळत होतो त्या श्री महाराजांना पाहताच गोविंदाचे मन शांत झाले. दुसऱ्या दिवशी गोविंदाने आपल्या आईला श्री महाराजांच्या दर्शनास नेले. त्यांनी दोघांवरही अनुग्रह केला आणि रामसेवा करण्यास सांगितले.
पुढे इंदूर सोडताना श्री महाराजांनी गोविंदाला व त्याच्या आईला बडवाई येथे जाण्यास सांगून 3.5 कोटी जप करण्याची आज्ञा केली. बडवाईला असताना गोविंदाला श्री महाराजांचे एक पत्र आले. त्यात त्याचा आनंदसागर असा उल्लेख होता. आनंदसागर 4-4.5 वर्ष बडवाईला होते. जसजशी त्यांची उपासना वाढू लागली तसतसे त्यांचे तेज प्रकट होऊ लागले. हे पाहून व त्यांची योग्यता जाणून त्यांची आई त्यांना नमस्कार करू लागली. त्यावरून दोघांनीही श्री महाराजांच्याकडे तक्रार केली. त्यावर दोघांनीही एकमेकांना नमस्कार करू नये अशी श्री महाराजांनी आज्ञा केली. पुढे 3.5 कोटी जप पुरा झाल्यावर श्री महाराजांनी त्यांना अंबडला पाठवले. श्री महाराजांची आज्ञा आनंदसागर अत्यंत कसोशीने पाळीत. एकदा एकादशीच्या दिवशी सकाळी श्री महाराजांनी सांगितले, आनंदसागर, तू भजन करीत बैस, मी जरा जाऊन येतो, मग आपण आरती करू. काही कारणाने श्री महाराज जे गेले ते दुसऱ्या दिवशी द्वादशीला आले, तरी आनंदसागराचे भजन अविरत चालूच होते. ते पाहून श्री महाराजांना प्रेमाचे भरते आले व ते म्हणाले, शिष्य असावा तर असा. आनंदसागरांनी श्री महाराजांच्या आज्ञेवरून जालना येथे राम मंदिर स्थापन केले. ते केवळ भिक्षेवर हे मंदिर चालवीत. त्यांचे शिष्य थोडेच आहेत. कोणी शिष्य होण्यास आला तर ते सांगत, माझा अनुग्रह घेतलास तर तुझी बायको मरेल, मुलाला वेड लागेल, हे सोसण्याची तयारी असेल तर ये माझ्याकडे. 5-6 लोकच त्यांना खऱ्या तयारीचे भेटले. इसवी सन 1905 साली त्यांना गोंदवल्याहून श्री महाराजांचे बोलावणे आले. तेथे ते 2-3 महिने राहिले. पुढे आनंदसागर जालन्याला परत गेल्यावर काही दिवसांनी श्री महाराज काशी यात्रेला निघून गेले. 1907 साली चंद्रग्रहणाच्या दिवशी आनंदसागर नांदुऱ्याला जाण्यास निघाले. मंदिरातून निघण्याच्या वेळी त्यांनी आईला नमस्कार केला. तिला ते जरा विपरीतच वाटले. ती एवढेच म्हणाली, गोविंदा, आज असे का रे? त्या दिवशी रात्रीच्या भजनात त्यांनी स्वामी माझा पाहिलाया माणगंगातीरी हे पद अत्यंत गहिवरून म्हटले. ग्रहण लागल्यावर सर्वजण नदीवर स्नान करून आले. त्यानंतर आनंदसागर डोळे मिटून ध्यानस्थ बसले. ग्रहण सुटल्यावर ते म्हणाले, मी आता जातो, महाराजांचे मला बोलावणे आले आहे, महाराज तुमचे कल्याण करतील. एवढे सांगून महाराज राम महाराज हे 3 शब्द उच्चारून या थोर पुरुषाने देह ठेवला. आईला ही वार्ता कळल्यावर ती म्हणाली, रडता काय रे मेल्यांनो, भजन करा म्हणजे त्याचा आत्मा संतुष्ट होईल. श्री महाराजांना हे वर्तमान कळल्यावर आपला उजवा हात गेल्यासारखे त्यांना झाले. पुढे आहे श्री ब्रह्मानंद, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.